तेव्हा परमेश्वराचे वचन हग्गै संदेष्ट्याच्या द्वारे प्राप्त झाले ते असे, इकडे मंदिर ओसाड पडलेले असून, इकडे मंदिर ओसाड पडलेले असून तुम्ही स्वतः आपल्या तख्तपोशीच्या घरात राहावे असा समय आहे काय? देव विचारत नाही. Hallelujah, hallelujah, hallelujah. है ना, ज्या देवाने आम्हाला पाचारण केलेले, ज्या देवाने आम्हाला संसारच्या पापाच्या दलदलीतून बाहेर काढलेले आणि तिथून बाहेर काढलेले, बायबल देवाचं वचन सांगतं देवाच्या लोकांनो, तो देव आम्हामध्ये असावा, त्या देवाचं सानिध्य आम्हामध्ये असावं. आणि देवाच्या लोकांनो, त्या देवासाठी है ना आम्ही प्रत्येक जण तयार असावं. आम्ही याला सर्वप्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. हालेलुया. बायबल सांगतं की या लोकांनी काम बंद पडल्यावरती है ना चांगले चांगले घर आपल्यासाठी काय केले, बांधले त्या काळामध्ये. हालेलुया. आणि त्या घरांमध्ये राहू लागले. आणि हग्गैच्या द्वारे प्रभू म्हणतो, अरे तिकडं मंदिर बांधायचं पडलंय आणि तुम्ही काय करू राहिले? चांगले चांगले घरे बांधून त्याच्यामध्ये काय करू राहिले? वस्ती करू राहिले काय? त्याच्यामध्ये तुम्ही त्या तिथं जो शब्द वापरलाय बायबल देवाचं वचन सांगतं देवाच्या लोकांनो, तख्तपोशीच्या घरामध्ये. हालेलुया. तख्तपोशीच्या घरामध्ये तुम्ही राहता काय? देवाच्या लोकांना आम्ही प्रत्येक जण ज्या संसारमध्ये आज आहोत, बायबल देवाचं वचन आम्हाला सांगतं की आम्ही त्या परमेश्वराच्या राहण्याचं काय आहोत? ठिकाण. पहिले करिंथ 3 अध्याय 16 वचन मध्ये लिहिलंय, तुम्ही देवाचे मंदिर आहात. हालेलुया. आणि देवाच्या लोकांनी तुम्ही स्वतःला बांधण्याकडे तुम्ही काय केलं पाहिजे? लक्ष दिलं पाहिजे. त्याऐवजी तुम्ही काय करत आहे? तुम्ही देवाच्या लोकांनो भिंतींना उभारू राहिले, पायांना घालू राहिले, है ना. आणि तुम्ही तुम्हाला राहण्यासाठी काय करू राहिले, है ना, एक घर किंवा देवाच्या लोकांनो एक निर्माण केलेली तुमच्या राहण्यासाठीची जागा. देवाच्या लोकांनो बायबल देवाचं वचन सांगतं, देव जसा इस्रायली लोकांना हग्गैच्या द्वारे म्हणतो की तुम्ही तख्तपोशीच्या घरात राहावं हे योग्य आहे का? परमेश्वराचं मंदिर काय झालेलं आहे? ओसाड पडलेलं. हालेलुया. तुम्ही आपल्या जीवनांकडे बघा. आज या वचनांना ऐकत असताना आमचं जीवन है ना, जसं मी म्हटलं की हे जे भवन आहे पावसामुळे याला काय झाली होती? ओल, आणि याच्या ज्या भिंती आहेत पूर्ण याचा कलर खराब झालेला होता. देवाच्या लोकांना आमचं जीवन आम्ही पाहूया, आमचं जीवन परमेश्वराला राहण्यासाठी है ना आज योग्य आहे काय? हालेलुया. बघा बायबलमध्ये देवाच्या वचनात लिहिलंय देवाच्या लोकांना, मी विरोध करणारी फक्त एक गोष्ट सुरुवातीला बोललो होतो की है ना, जेव्हा आम्ही येशूवर विश्वास करतो तेव्हा लोक काय करायला लागतात, काहीतरी वाईट गोष्ट आम्हाला बोलायला लागतात. पण देवाचं वचन देवाच्या लोकांना आम्हाला सांगतं की अशा काही गोष्टी आहेत ज्या आम्हाला देवाच्या लोकांनो थांबवतात, है ना? आमचं जीवन प्रभूसाठी तयार होऊ नये म्हणून विरोध करतात. आणि त्या गोष्टी काय देवाच्या लोकांनो, पवित्र शास्त्र बायबलमध्ये लिहिले की पहिली गोष्ट, पहिली तुमचं शरीर. हालेलुया. मत्तयाचं शुभवर्तमान 26 अध्याय 41 वचन मध्ये म्हटलं की तुम्ही परीक्षेत पडू नये म्हणून जागृत राहा, प्रार्थना करा, आत्मा उत्सुक आहे खरा पण देह अशक्त आहे. हालेलुया. बघा, आमचं शरीर देवाच्या लोकांना अनुमती देत नाही, प्रार्थनाला ते अनुमती देत नाही, आराधनाला ते अनुमती देत नाही, परमेश्वराच्या सानिध्यात ते येण्यासाठी आम्हाला काय करत नाही, अनुमती देत नाही. ते आम्हाला काय करत असतं? विरोध करत असतं. का? कारण आमचं शरीर हे संसारशी जोडले, संसारच्या गोष्टींशी जोडलेले आणि ते संसारची ईर्ष्या धरतं. हालेलुया. टीव्हीवर चांगला पिक्चर लागू द्या, तुम्हाला म्हणेल का चाल बाहेर? हा, चांगलं जेवण असू द्या, तुम्हाला म्हणेल का चला आता इडून निघून? तुमचं शरीर म्हणेल का चाल इडून चल, म्हणेल का? नाही, है ना? संसारच्या गोष्टींची ते ईर्ष्या धरतात आणि देवाच्या लोकांना संसारच्या गोष्टींकडे ते धावतात. पण प्रार्थना मरली का डोक्याला खाजव येईल, इकडं खाजव येईल, है ना? प्रार्थना म्हटली का जांभाळे येतील, प्रार्थना म्हटली का झोप लागल, वचन म्हटलं का मग झोप लागल, है ना? काटाळा येईल, है ना? हातपाय दुखतील, कांबार दुखल, इकडं दुखल, तिकडं दुखल. आमचं शरीर देवाच्या लोकांना अनुमती देत नाही ह्या गोष्टींसाठी. आणि सर्वात पहिली गोष्ट देवाच्या लोकांनो, आमचं शरीर विरोध करतं. हालेलुया. आम्हाला देवाच्या लोकांनो आम्ही समजलं पाहिजे. हालेलुया. आज तुमच्यापैकी किती लोक बळजबरीने आले मला नाही माहिती, देवाला धन्यवाद असो, <laughs> पण तुम्ही आले. Praise the Lord, praise the Lord. So दुसरी गोष्ट, देवाचं वचन पवित्र शास्त्र बायबल मध्ये लिहिले देवाच्या लोकांनो, शैतान. हालेलुया. बघा, आमचं जीवन प्रभूसाठी तयार होऊ नये, प्रभूच्या सानिध्यासाठी, म्हणून देवाचं वचन बायबल सांगतं. येशूने मत्तयाचं शुभवर्तमान 13 अध्याय 19, 20, 21 आणि 22 वचनामध्ये पेरणाऱ्याचा दाखला दिलेला आहे. हालेलुया. बायबल सांगतं की जेव्हा देव वचनाची पेरणी करतो, पवित्र शास्त्र सांगतं आम्ही तयार होऊ नये, त्या वचनाने आमच्या जीवनात कार्य होऊ नये म्हणून तात्काळ शैतान येऊन त्या वचनाला आम्हामधून काय करून घेतो? हिरावून घेतो. आता कसा हिरावून घेतो? तात्काळ येऊन आला आणि लगेच काढून घेतलं काय? नाही. आम्ही संसारमधून आहे ना काय करत असतो, जेव्हा चालत असतो संसारचा आवाज आम्ही ऐकत असतो. हालेलुया. बॉम्बेला काय चाललंय, पुण्याला काय चाललंय, आमच्या घराच्या पाठीमागे काय चाललंय, आमच्या घराच्या पुढे राहणाऱ्यांचं काय चाललंय, हालेलुया, वरती काय चाललंय, खाली काय चाललंय, सगळ्या गोष्टी आम्ही काय करत असतो? ऐकत असतो. आणि सगळ्या गोष्टी आम्ही काय करत असतो? पाहत असतो. हालेलुया. आणि जेव्हा प्रभूच्या सानिध्यामध्ये आम्ही येऊन बसतो आणि जेव्हा प्रभू त्याच्या वचनाने आमच्याशी बोलायला लागतो ना, प्रभू जेव्हा पेरणी करायला लागतो आमच्यामध्ये आम्हात कार्य होण्यासाठी, तेव्हा आम्हाला बॉम्बे आठवते, तेव्हा आम्हाला आमच्या घराच्या पाठीमागच्यांचं काय चालू होतं ते आठवतं, है ना. तेव्हा आम्हाला वर काय चालू होतं, खाली काय चालू होतं, त्या सगळ्या गोष्टी काय व्हायला लागतात? आठवायला लागतात. आणि मग आम्ही वचन ऐकताना आम्ही कधी बॉम्बेला असतो, कधी आमच्या घराच्या पाठीमागे असतो, कधी वरच्या गोष्टींकड, कधी खालच्या गोष्टींकड, आम्ही संसारमध्ये आमच्या मनाला शैतान काय करतो? त्या स्थानामध्ये घेऊन जातो. आणि त्या गोष्टींच्या द्वारे परमेश्वराचं वचन तो आमच्यामधून काय करत असतो? हिरावून घेत असतो, काढून घेत असतो देवाच्या. Hallelujah, hallelujah. आणि मग आमच्या जवळ काहीच राहत नाही, है ना. आणि ती मन मग बरोबर आहे, खाली हात आहे ते खाली हात, खाली हात आहे ते खाली हात जाएंगे, है ना. आणि खाली हात जातात. दुसरी गोष्ट, देवाच्या लोकांनी, शैतान आम्हाला काय करत असतो? आमच्यामध्ये देवाच्या वचनाचं कार्य होऊ नये म्हणून विरोध करत असतो आणि तो वचन काय करत असतो? काढून घेत असतो. तिसरी गोष्ट, देवाच्या लोकांनो, वचन ऐकणारे लोक जेव्हा वचन ऐकून देवाच्या वचनाचं कार्य जेव्हा त्यांच्या जीवनात होतात, खूप आनंदित होतात. हालेलुया. खूप हर्ष असतो, उल्हास असतो. पण जेव्हा वचनाप्रमाणे जीवन जगत असताना त्यांच्या जीवनामध्ये विरोध येतो, है ना, तो सामाजिक क्षेत्रातला असो, कौटुंबिक जीवनातला असो, हालेलुया, है ना. जसं ब्रदरनी मागाशी त्यांची साक्ष सांगितली की त्यांच्या पत्नीचं आणि त्यांचं खूप काय झालं तर भांडण. Hallelujah, hallelujah. तेव्हा कौटुंबिक जीवनातला विरोध किंवा देवाच्या लोकांनो कुठल्याही क्षेत्रातला असू द्या, प्रभूच्या वचनामुळे आम्हाला जेव्हा त्रास होतो, देवाच्या लोकांनो, आमचा स्वाभिमान पुढे येत असतो. हालेलुया. काय पुढे येत असतो? स्वाभिमान. आमचा अभिमान है ना पुढे येत असतो. आणि मग आम्ही विचार करायला लागतो की अरे मी एक काय प्रतिष्ठित व्यक्ती, मला मान सन्मान आहे, पण मग येशूमुळे आता माझी काय व्हायला लागली? हा, निंदा व्हायला लागली नाही का? आता मला काय काय बोलायला लागले लोक. आणि मग आम्ही काय करत असतो? ज्यावेळेस विरोध होतो, छळ होतो, तेव्हा आमचा अभिमान, स्वाभिमान, आमचं जे काय असेल है ना, गर्व, सन्मान, आदर, त्या सगळ्या गोष्टींमुळे काय होत असतो? मागे जात असतो. हालेलुया. तिसरी गोष्ट, देवाच्या लोकांनी जे आम्हाला विरोध करते, आमच्यामध्ये देवाच्या वचनाचं कार्य होऊ देत नाही, आम्हाला देवासाठी तयार होऊ देत नाही, ते म्हणजेच देवाच्या लोकांना वचनामुळं होणारी निंदा आणि वचनामुळं येणारे संकट. हालेलुया. छळ आणि संकट. चौथी गोष्ट आहे देवाच्या लोकांनो, ही सगळ्यांच्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे आहे. हालेलुया. सगळ्यांच्या जीवनामध्ये एखादा अर्धा जर सोडला तर. हालेलुया. आणि ही काय आहे? द्रव्याचा मोह. हालेलुया. कशाचा मोह? द्रव्याचा मोह. हालेलुया. तुमच्यापैकी किती लोकांना तुमच्याकडे आहे त्यापेक्षा जास्त पैसे पाहिजे? वाटप नाही करणार आम्ही, पण आहे त्यापेक्षा जास्त पाहिजे. किती लोकांना पाहिजे? पास्टर, आज सगळे एकदम गरीब झाले.
आज कोणाला नाही पाहिजे. हालेलुया. जेव्हा देवाच्या लोकांनो आम्ही या संसारमध्ये असतो है ना, जे US वाले है ना, अमेरिकेमध्ये पावडे, ते पावडे कसं पावडे, हा असं असं भरतात आणि पुढं फेकतात. काय करतात? असं भरतात आणि पुढं फेकतात. आमच्याकडे कसं पावडे, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. हा, घरात ठेवायला जागा नाही राहत. हालेलुया. काही काहींच्या घरामध्ये लोक कमी आहेत पास्टर, पण घरामध्ये वस्तू अरे बापरे, त्यांना राहायला बसायला काही नाही. पाहुणे आले तर बसायला जागा नाहीये, पाहुण्यांना कुठे बसावं लागतं? बाहेर बसावं लागतं. इतकं घर भरून ठेवले. हालेलुया. द्रव्याचा काय मोह, किती येऊ द्या काही फरक नाही. वाटलं तर त्याच्यासाठी अजून दोन कोठार बांधू, पण येऊ द्या. हालेलुया. देवाच्या लोकांना द्रव्याच्या मोहामुळेच संसारमध्ये देवाचं वचन सांगतं, देवाच्या वचनाला विरोध होतो आणि देवाचं जे वचन आहे त्याचं कार्य द्रव्याचा मोह आमच्या जीवनात घडू देत नाही. हालेलुया. आमच्या जीवनाला प्रभूसाठी काय करू देत नाही? तयार होऊ देत नाही. हालेलुया, हालेलुया. द्रव्याच्या मोहामुळे कित्येक लोक प्रभूच्या वचनापासून वंचित आहे. घरामध्ये खूप संपत्ती साठत आहे, घरामध्ये खूप संपत्ती साठत आहे, पैसा सोनं अमक तमक असावं मी म्हणत नाही, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही, असावं. हालेलुया, असावं. पण देवाच्या लोकांनो, त्याच्याने आमचं जीवन प्रभूसाठी तयार होतंय काय? त्याच्याने आमच्या जीवनामध्ये प्रभूच्या इच्छेनुसार कार्य होतंय काय? का आमच्या जीवनाला उदयी लागल्याप्रमाणे झालंय? हालेलुया. द्रव्याचा मोह देवाच्या लोकांना बायबल सांगतं की आम्हाला काय करत असतो? थांबवत असतो. हालेलुया. आता बघा देवाच्या लोकांनो, पाचवी गोष्ट याच्यातील सोशल मीडिया है ना, मोबाईल, टीव्ही है ना. आणि आता हल्ली पाहिलं तर प्रत्येकाकडे काय मोबाईल आहे, टीव्ही आहे. हालेलुया. बहिणींना सिरियल आणि भावांना मोबाईल है ना, त्याच्यावरती मॅच, अमक तमक, हा रील तो रील, कधी परशा, कधी आर्ची, कधी अजून काय येतं तो आता बुकी टेंगुळवाला, हा गोलीगत धोका है ना, हे असे काय करत असतात है ना, रील्स एकावर एक, एकावर एक, एकावर एक चालू द्या, कवर आहे पण है ना. आणि सिरियलचं तर विचारायचंच नाही, एक संपली का दुसरी चालूच आहे, दुसरी संपली का तिसरी चालूच आहे. मीडिया आम्हाला काय करत आहे? मीडिया आम्हाला देवापासून दूर ठेवत आहे. मीडिया देवाच्या वचनाचं जे कार्य आहे ते आमच्या जीवनामध्ये होऊ देत नाहीये देवाच्या लोकांना.
मीडियाच्या द्वारे आम्ही बुक्की टेंगुळवाल्यासारखे होऊ राहिलोय. मीडियाच्या द्वारे आमचे तरुण आणि तरुणी आर्ची आणि परेशासारखे व्हायला लागलेत. मीडियाच्या द्वारे देवाच्या लोकांनो सिरियल है ना बघून बघून सास भी कभी बहू थी है ना, आणि बहू भी कभी सास थी, आणि त्याच्यामध्ये जे भांडणे आहेत तेच भांडणं आज सिरियल पाहणाऱ्या कुटुंबांमध्ये आहेत. तेच भांडणं, त्याच गोष्टी. मीडिया आमच्या जीवनाला देवाच्या लोकांना देवासाठी तयार नाही करत आहे. मीडिया आमच्या जीवनाला देवाच्या लोकांना विनाश करू राहिले. Hallelujah, hallelujah. देवाच्या वचनाच्या कार्याला विरोध करणारी पाचवी गोष्ट सोशल मीडिया. आणि देवाच्या लोकांनो आज है ना आम्ही सहावी जी गोष्ट ऐकणार आहोत, गर्व. हालेलुया, गर्व. देवाच्या लोकांना बघा, माणसाकडे बुद्धी असावी, हालेलुया, आणि माणसाकडे ज्ञान असावं, हालेलुया, आणि ते गरजेचं आहे, हालेलुया. पण माणसाकडे बुद्धी असल्याचा आणि ज्ञान असल्याचा गर्व आणि घमेंड नसावा. हालेलुया, हालेलुया, है ना. तसंच तुम्ही एक प्रार्थना करणारे व्यक्ती आहात, चर्चला येणारे व्यक्ती आहात, उपासनामध्ये सहभागी होणारे व्यक्ती आहात, है ना. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही खूप प्रार्थना करता, चांगली गोष्ट आहे, पण त्याचा घमेंड नका करू. हालेलुया. काय करू नका? घमेंड नका करू. तुम्ही वचनाने खूप आशिषित व्यक्ती असाल, वचनाचा खूप साठा तुमच्या जीवनामध्ये असेल, देवाच्या लोकांनो असू द्या, चांगली गोष्ट आहे, पण त्याचा काय नसावा? घमेंड नसावा, गर्व नसावा. हालेलुया. आम्ही कित्येक अशा लोकांना पाहिलेले आणि भेटतो आम्ही, मी 40 दिवस उपवास केले, मी 80 दिवस उपवास केले, मी 4 तास प्रार्थना केली, मी 10 तास प्रार्थना केली, मी 3 दिवस प्रार्थनामध्येच होतो. अरे वता चांगली गोष्ट आहे. हालेलुया, चांगली गोष्ट आहे. Praise the Lord. Hallelujah. तू त्याचा काय करू नको? घमेंड करू नको. हालेलुया, है ना. हालेलुया. एखादा 1 तास करत असेल, 10 मिनिटं करत असेल, 15 मिनिटं करत असेल, हालेलुया. तू 3 तास, 3 दिवस प्रार्थना केली, त्यांनी 10 नाही तर 15 मिनिटं किंवा 1 तास तर प्रार्थना केली आहे ना. Hallelujah, hallelujah. बघा, धार्मिकतेचा आव आणणारे सुद्धा खूप लोक असा शास्त्री आणि परुषांसारखे. हालेलुया. फार गर्व होता. आम्ही दशांश देतो, नियमशास्त्राचं पालन आम्ही करतो, नियमशास्त्राप्रमाणे आम्ही जगतो, आणि म्हणून ते इतरांना काय करत होते? तुच्छ. हालेलुया. तुला काय माहिती, काल आला तू आणि तुम्हाला सांगू राहिला का? हालेलुया, है ना. अशा प्रकारचा गर्व करून आव आणणारे लोक असतात, है ना. दीपक हसू राहिलाय, काहीतरी गडबड आहे. <laughs> Then मग बघा, गर्व माणसाला काय करत असतो देवाच्या लोकांनो? देवाच्या वचनाचं कार्य आमच्या जीवनामध्ये गर्व होऊ देत नाही, म्हणून देवाच्या लोकांनो घमेंड करू नका. हालेलुया. तुम्ही प्रार्थना करणारे असाल, देवाला धन्यवाद असो. तुम्ही आराधना करणारे असाल, देवाला धन्यवाद असो.